नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मागील काही दिवसांमध्ये म्हसवड येथे ST stand ते रथगृह मार्ग या रस्त्यावरून भरधाव वेगाने वाहन चालक आणि रोड रोमिओ बाईक राईडवर आपली वाहने चालवत असल्यानं या मार्गावर मोठा अपघात होऊन एखाद्याचा जीव जाण्याची शक्यता स्थानिक नागरिक आणि व्यापारी पालक यांच्यामधून वर्तवली जाते. तरी या रस्त्यावर गतिरोधक करण्याची मागणी करण्यात येते. याबाबत सविस्तर माहिती अशी की गेल्या कित्येक दिवसांपासून या मार्गावर गतिरोधक बसवण्याची मागणी होत असताना स्थानिक प्रशासनाने गतिरोधक बसवल्या नसल्यामुळे दर 2 दिवसाला लहान मोठे अपघात होताना पाहायला मिळत आहेत. परिणामी एखाद्या वयोवृद्ध व्यक्तीचा जीव जाण्याचीही शक्यता आहे. ST stand ते रथमार्ग या दिशेला जाणारी वाहने सुसाट वेगाने वाहन चालक चालवताना पाहायला मिळत आहेत. त्यातच तरुणाई धूम स्टाईलने आपल्या बाईक चालवत असल्याचं मत स्थानिक व्यापारी नागरिकांच्या मधून वर्तवलं जात आहे. तर या मार्गावर नगरपालिका, प्राथमिक शाळा, भाजी मंडई, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, खाजगी दवाखाने, बँका असून नागरिक, जनावरे, शालेय विद्यार्थी आणि महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशमधून सिद्धनाथ माता जोगेश्वरीच्या दर्शनासाठी येणारे भाविक यांची या रस्त्यावरून नेहमीच ये जा सुरू असते. परिसरातील बहुतांशी विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिक हे चालतच या रस्त्यावरून रोज ये जा करत असतात. त्यामुळे या सुसाट वेगाने धावणाऱ्या वाहनांमुळे एखादा अपघात होण्याची शक्यता स्थानिक नागरिकांच्या मधून वर्तवली जाते. तरी ST stand ते रथगृह या मार्गावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ST stand चौक या चौकातून जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर महात्मा फुले चौक, नगरपालिका, जीवा महाले चौक, बाबर हॉस्पिटल या परिसरात गतिरोधक करण्याची मागणी स्थानिक व्यापारी नागरिकांच्या मधून आणि शालेय विद्यार्थ्यांच्या पालक वर्गातून होतीये. यासाठी स्थानिक प्रशासनाने एखाद्याचा जीव जाण्याआधी ठोस पावले उचलणं गरजेचं आहे, असं मत नागरिकातून बोललं जात आहे. Sachin Sartape, Mumbai reporter news, Satara. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.